नमस्कार. आज आपण शेतीमधल्या एका मोठ्या बदलाविषयी बोलणार आहोत. पण हा बदल फक्त यंत्रांचा नाही, तर तो विचारांचा आहे. विचार करा, आपण जमिनीकडे फक्त पीक घेण्याचं एक साधन म्हणून पाहतो. पण काय होईल जर आपण तिला एक जिवंत सहकारी मानलं तर? ही गोष्ट आहे जाळण्यापासून ते घडवण्यापर्यंतच्या एका अविश्वसनीय प्रवासाची. हे जे वाक्य आहे ना, शेती विकायची नसते, राखायची असते, हे केवळ एक वाक्य नाहीये. याच्या मागे खूप मोठं तत्वज्ञान दडलेलं आहे. याचा सरळ अर्थ आहे की शेती फक्त पैसे कमवण्यासाठी नाही, तर जमिनीला जपण्यासाठी, तिची काळजी घेण्यासाठी करायची असते. आणि हेच तत्वज्ञान आजच्या आपल्या चर्चेचा मूळ आधार आहे. तर मग हे जे जपण्याचं तत्वज्ञान आहे, ते फक्त बोलायपुरतं आहे का? नाही, अजिबात नाही. ते थेट शेतात उतरतं. आणि याची सुरुवात होते कापूस काढणीनंतर शेतकरी घेतात त्या एका मोठ्या निर्णयापासून. चला पाहूया तो निर्णय नेमका काय आहे. तर बघा, आपल्यासमोर दोन पर्याय आहेत. पहिला, जो वर्षानुवर्ष चालत आला आहे, पराटी जाळून टाकणे. यातून काय होतं? धूर, प्रदूषण आणि जमिनीतील जे कर्ब आहे ते जळून जातं. माती अक्षरशः निर्जीव होते. आणि दुसरा पर्याय आहे त्याच पराटीला जमिनीत परत देण्याचा. म्हणजे जी पराटी कालपर्यंत कचरा होती, तिलाच जमिनीचं अन्न बनवणं. हा फक्त पद्धतीतला बदल नाहीये, हा विचारांमधला बदल आहे.
ओके, पण पराटी न जाळता जमिनीत मिसळणं हे इतकं गरजेचं काय? याच्या मागे एक साधं सोपं पण खूप महत्त्वाचं विज्ञान आहे. आपली जमीन भुकेली काय आणि तिची भूक नक्की कशाने भागते? चला, हेच समजून घेऊया.
आपण जमिनीला फक्त माती म्हणून बघतो, पण खरं तर ती एका जिवंत शहरासारखी आहे आणि या शहरात राहतात लाखो करोडो नागरिक. हे नागरिक म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून सूक्ष्म जीव आहेत आणि या नागरिकांशिवाय ही जमीन मृत आहे. हेच सूक्ष्म जीव जमिनीला जिवंत ठेवतात.
आणि इथेच आपली सगळ्यात मोठी चूक होते. आपण जे रासायनिक खतं वापरतो ना, ते या सूक्ष्मजीवांसाठी अन्न नाहीच आहेत. हे माहितीये कसं आहे? जसं एखाद्या माणसाला जेवणाऐवजी फक्त सलाईनवर ठेवणं. पीक कदाचित तात्पुरतं टवटवीत दिसेल, पण जमिनीच्या पोटातली भूक तशीच राहते.
मग प्रश्न येतो की या सूक्ष्मजीवांचं खरं जेवण आहे तरी काय? तर ते आहे सेंद्रिय पदार्थ. म्हणजे शेणखत, गांडूळ खत, पालापाचोळा किंवा पिकांचे अवशेष. रासायनिक गोळा नाही, तर हे नैसर्गिक जेवणच जमिनीला खऱ्या अर्थाने ताकद देतं.
आणि इथेच आजच्या शेतीसमोर एक मोठं आव्हान उभं राहतं. बघा, पूर्वी कसं होतं, प्रत्येक घरी गुरंढोरं असायची, त्यामुळे शेणखताची काही कमी नव्हती. पण आता परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. त्यामुळे जमिनीच्या भुकेचा प्रश्न खूपच गंभीर झालाय.
तर मग शेणखत कमी झालंय, जमिनीची भूक भागवायची कशी? याचं उत्तर गंमत म्हणजे आपल्या डोळ्यासमोरच होतं, त्याच गोष्टीमध्ये जिला आपण आजपर्यंत एक समस्या समजत होतो.
आणि तो उपाय म्हणजे कापसाची पराठी. हो, बरोबर ऐकलं, तीच पराठी जिला आपण वर्षानुवर्षे फक्त जाळून टाकत होतो. योग्य तंत्रज्ञान वापरून हीच टाकाऊ वाटणारी पराठी आज जमिनीसाठी शेणखताचा एक उत्तम पर्याय बनली आहे, जे त्या सूक्ष्मजीवांना थेट अन्न पुरवते.
पण इथे एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे. हे मशीन पराठीचे फक्त तुकडे नाही करत, तर तिचा अक्षरशः भुगा करतं, म्हणजे बारीक पावडर. आणि हा जो बारीक पोत आहे ना, तोच सगळ्यात महत्त्वाचा आहे, कारण त्यामुळेच ती मातीत खूप पटकन कुजते आणि सूक्ष्मजीवांना लगेच खाता येते.
पण थांबा, ज्यांनी प्रत्यक्ष शेती केली आहे त्यांच्या मनात एक प्रश्न नक्कीच आला असेल. एक मोठी व्यावहारिक अडचण आहे यात.
प्रश्न अगदी बरोबर आहे. पराठीचा भुगा झाला, पण जमिनीत घट्ट रुतून बसलेल्या त्या टणक खुंट्यांचं काय करायचं? तो एक मोठा प्रश्न आहे.
आणि याचं उत्तर स्पष्ट आहे. हे कुट्टी मशीन जमिनीतले खुंटे काढत नाही. त्याचं काम फक्त जमिनीच्या वरची पराटी बारीक करणं आहे.
मग आता प्रश्न उरतो की या खुंट्यांच्या समस्येवर प्रत्यक्षात शेतात काय उपाय केला जातो? त्याची पण एक पद्धत आहे. यावर एक सोपी तीन टप्प्यांची पद्धत वापरली जाते. सगळ्यात आधी स्टेप 1, कुट्टी मशीनने जमिनीवरच्या पराठीचा भुगा करायचा. मग स्टेप 2, वखर किंवा पांजीसारख्या आपल्या नेहमीच्या अवजारानं जमिनीतले खुंट उपटून काढायचे. आणि शेवटी स्टेप 3, रोटावेटर फिरवून तो भुगा आणि ते खुंट एकत्र करून मातीत व्यवस्थित मिसळून टाकायचे. झालं.
ठीक आहे, ही पद्धत तर समजली, पण ती खरंच कोणत्याही प्रकारच्या शेतात तितकीच प्रभावी ठरते का? चला बघूया. आणि या तंत्रज्ञानाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य हेच आहे, तुमची लागवड कशीही असो, 2 फुटावर, 3 फुटावर, अगदी 6 फुटावर जरी असली तरी हे मशीन आपलं काम चोख बजावतं. त्याला अंतराचा काहीच फरक पडत नाही.
आणि ह्या सगळ्याचा अंतिम परिणाम काय होतो? तर जमिनीचा पोत सुधारतो, तिच्यातला सेंद्रिय कर्ब वाढतो. म्हणजे थोडक्यात जमिनीची ताकद वाढते आणि आपला खतांवरचा खर्च कमी होतो. म्हणजे बघा, आपण जमिनीची काळजी घेतली की ती आपली काळजी घेतेच.
आणि शेवटी आपण पुन्हा त्याच विचारावर येतो जिथून सुरुवात केली होती. जर आपण जमिनीला जपलं, तिची भूक समजून घेतली आणि तिची योग्य काळजी घेतली, तरच आणि तरच आपली शेती टिकेल आणि समृद्ध होईल. हा फक्त एक तांत्रिक बदल नाहीये, तर आपल्या भविष्यासाठी केलेली एक अत्यंत महत्त्वाची गुंतवणूक आहे.